आज एक शिवसैनिक बघायला गेली सतरा वर्ष माजी शाखा प्रमुख आहेत राजेश कुसे साहेब. आजच त्यांनी सी एम साहेबांच्या नेतृत्वात आमच्या पक्षात प्रवेश केलेला आहे, म्हणजे खऱ्या शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. त्याचा हा फोटो आहे. हे एकशे नव्याण्णवचे माजी शाखा प्रमुख आहेत राजेश कुसे, माजी बी एस टी सदस्य आहेत. यांनी आता यांच्या पाठी कुठली ईडी लागलेली सांगा. स्वच्छ नेत स्वच्छ त्यांचं हे चरित्र आहे, ग्रासरूटला काम करणारा कार्यकर्ता आहे. आज त्यांनी प्रवेश केला. आता तुम्ही लोक बोलतील याच्या पाठी पण ईडी लागली का? बाळासाहेब होते तोपर्यंत ठीक आहे, त्यांच्यासाठी केलं, पण आता जे हिंदुत्व आहे ना, हिंदुत्व फक्त शिंदे साहेबच घेऊन चाललेले आहेत आणि मोदी साहेब. आम्ही शिवसैनिक रक्ताचं पाणी करणार आणि आमची ज्या उमेदवार आहेत सौभाग्यवती यामिनी यशवंत जाधव यांना जास्तीत जास्त मताने आम्ही क- केंद्रात पाठवणार आहे. आधीचे जे खासदार होते दहा वर्ष, आपण त्यांना दोन टर्म निवडून दिलं, त्यावेळेला मीही त्या पक्षात होतो, त्यांचंही काम आम्ही बघितलं आहे. पण लोकांच्या ज्या अपेक्षा होत्या त्यांच्याकडनं काही प्रमाणात त्यांच्याकडनं त्या पुऱ्या झालेल्या नाही आहेत. तर आपल्याला बघा ना, वरळी विधानसभेला तीन आमदार लाभलेले आहेत. आदित्य साहेबांनी ब्युटिफिकेशनशिवाय दुसरा कुठला विषय आहे की तो त्यांच्या लेवलला ते मंत्री होते, राज्यमंत्री होते, ते कॅबिनेट मंत्री होते, त्यांनी दाखवा ना की त्यांच्या लेवलचं की असं कोणतं काम आहे की उल्लेखनीय काम केलेलं आहे त्यांनी. आपल्याकडे माजी राज्यमंत्री सचिन अहिर आहेत, सुनील शिंदे आहेत. या विभागाला बाळासाहेबांच्या आशीर्वादाने दोन दोन महापौर मिळाल्या. एवढा आर्थिक फंड होता, खासदार आपले होते, आमदार आपले होते, मंत्री आपले होते, सरकारमध्ये आपण होतो, महापौर आपले होते, का नाही या वॉर्डचा विकास झाला? राजकारण आता इलेक्शन लागलेलं आहे, तर मला कसं विरोधकांवर टीका नाही करायची आहे, मला टीका करून मोठं व्हायचं नाही आहे. मला माझ्या कामातनं सिद्ध करायचं आहे की जो उबाठामध्ये म्हणजे जो बाळासाहेबांनी जो शिवसैनिक घडलेला आहे त्याला पदाची अपेक्षा नाही आहे. भले शिंदे साहेबांनी आम्हाला इथे शाखा प्रमुख केलं असेल, पण जे आमचं काम आहे, जे कार्य आहे, आम्हाला तळागाळात जे असताना लोकांची जी कामं करता करायला मिळत आहेत त्यात मी समाधानी आहे.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकांचं सदर आपण चालू केलेलं आहे. राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांच्या, कार्यकर्त्यांच्या मुलाखतींचं सदर आपण चालू केलेलं आहे. ही लोकसभा निवडणूक दक्षिण मुंबईसाठी फार मोठी लक्षणीय मानली जाणार आहे. अरविंद सावंत वर्सेस यामिनी यशवंत जाधव ही लढत अशी दिसते आहे. एक साईडला महायुती, एक साईडला महाविकास आघाडी, दोन्ही शक्तींनी, दोन्ही या संघटनांनी, पक्षांनी आपापली ताकद याच्यात झोकून दिलेली आहेत. कार्यकर्ते दोन्ही शिवसेनेचे रात्री दोन दोन वाजेपर्यंत कार्यरत असतात. अशी चित्र या वरई प्रभागात पाहायला मिळत आहेत आपल्याला. आपल्यासोबत शिंदे गटाचे शिवसेनेचे शाखा प्रमुख वन नाईन्टी एट शाखेचे santosh shinde जोडलेले आहेत. शिंदे साहेब, स्वागत आहे आपलं.
जय महाराष्ट्र.
कुठल्याही शिवसेनेचे, shivsena कोणाची असो, या शिवसेनेचा शाखा प्रमुख हा त्याचा महत्त्वाचा दुवा मानला जातो, त्या वॉर्डचा तो प्रमुख मानला जातो. त्याच्या अंतर्गत किंवा त्याच्या मेहनतीने म्हणायला काय हरकत नाही की या वॉर्डची बांधणी केली जाते. तुम्ही शिंदे गटात आल्यानंतर मला वाटतं जवळजवळ वर्ष व्हायला आला आता,
पावणे दोन वर्ष.
कसं वाटतंय तुम्हाला आता ही निवडणूक तुम्ही पहिल्यांदा हँडल करताय, आता या निवडणुकीमध्ये शिवसैनिक वर्सेस शिवसैनिक असे कुठेतरी टीका, असे कुठेतरी हल्ले प्रतिहल्ले किंवा वाद, आरोप प्रत्यारोप होत आहेत, काय सांगाल आपण, कसं कर कसं पाहताय आता ह्या निवडणुकीकडे?
आई, तू मटका का धुतेस?
हा म्हणजे स्वच्छ पाणी पिण्यासाठी.
पण त्याची गरज आहे का? आपल्या बिल्डिंगची टाकी तर स्वच्छ असते ना.
नाही, एवढ्या मोठ्या बिल्डिंगची टाकी कोण साफ करेल? त्यामुळे आपणच त्याची काळजी घेतली पाहिजे.
बरोबर, पण लाईफलाईन सर्व्हिसेस आहे ना बिल्डिंगची टाकी साफ करायला.
अरे हो, लाईफलाईन सर्व्हिस तर आहे ना.
पाणी म्हणजे जीवन. या पाण्याचा साठा करणाऱ्या टाक्या जर का अस्वच्छ असतील तर आपल्याला पुरवित होणारा पाणी प्रवाह हा देखील दूषित असतो. मुंबईसारख्या प्रदूषित ठिकाणी दूषित पाणी समस्या प्रत्येकालाच जाणवते, पण ह्या सगळ्यावर रामबाण उपाय म्हणजे लाईफलाईन सर्व्हिसेस. पाण्याचा साठा करणाऱ्या टाक्या या शास्त्रोक्त आणि सुरक्षितरित्या स्वच्छ करणाऱ्या या कंपनीची सेवा मुंबई आणि मुंबई बाहेर देखील देण्यात येते.
कसं आहे माहिती आहे साहेब, पहिला सर्वांना माझा जय महाराष्ट्र. ही कसं आहे, रा बाळासाहेबांनी शिकवलं आहे की ऐंशी टक्के राजकारण, वीस टक्के ऐंशी टक्के समाजसेवा, वीस टक्के राजकारण. त्याच ह्याच्यावर, त्याच मंत्रावर आम्ही कार्यकर्ते झालेलो आहे. उबाठामध्ये असताना साधा शिवसैनिक आणि ह्या सेनेत असताना शाखा प्रमुख. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी माझ्यावर जो विश्वास ठेवला आणि एकशे अठ्ठ्याण्णवचं प्रतिनिधित्व करायची जी संधी मला दिली, तुमच्या माध्यमातून मी त्यांचा जाहीर आभार मानतो. कारण त्यांची जी कामं आम्ही जवळनं बघितलेली आहेत. कसं आहे राजकारण, आता इलेक्शन लागलेलं आहे, तर मला कसं विरोधकांवर टीका नाही करायची आहे, मला टीका करून मोठं व्हायचं नाही आहे. मला माझ्या कामातनं सिद्ध करायचं आहे की जो उबाठामध्ये म्हणजे जो बाळासाहेबांनी जो शिवसैनिक घडलेला आहे त्याला पदाची अपेक्षा नाही आहे. भले शिंदे साहेबांनी आम्हाला इथे शाखा प्रमुख केलं असेल, पण जे आमचं काम आहे, जे कार्य आहे, आम्हाला तळागाळात जे असताना लोकांची जी कामं करता करायला मिळत आहेत त्यात मी समाधानी आहे. कसं आहे, लोकांच्यावर टीपा टीका करायला मला वेळ घालवायचा नाही. माझा उमेदवार आहे सौभाग्यवती यामिनी यशवंत जाधव, यांना घराघरात पाठवायचं आहे. त्यांनी जी भा भाईका जी विकास कामं केलेली आहेत ती आपल्या वरी विधानसभेतल्या लोकांना मला घराघरात जाऊन सांगायची आहे, मला टीका नाही करत. बघा कसं आहे, आपल्या वरी विधानसभेला इथे अडीच वर्ष ठाकरे म्हणजे ठा उद्धव साहेबांचे जे आदित्य साहेब ठाकरे आमदार लाभलेले, परत माजी राज्यमंत्री सचिन अहिर आहेत, परत सुनील शिंदे आहेत, हे तीन तीन आमदार आपल्या वरी विधानसभेला लागले. पण त्यांनी जी कामं केलेली आहेत, फक्त साहेबांनी कसं ब्युटिफिकेशनची कामं केलेली आहेत, पण इथला जो लोअर लेवल म्हणजे एकदम तळागाळातला जो शिवसैनिक आहे किंवा मतदार आहे त्यांच्या फायद्याचं काम केलेलं नाही. त्यांना ज्या आरोग्य सुखसुविधा आहेत त्या काय आपल्याला देता आल्या नाही आहेत. इथे बरीचशी शिकलेली मुलं आहेत, त्यांना काही काही म्हणजे उच्च याची कॉलेज असतील किंवा शैक्षणिकच्या ज्या आहेत संस्था त्या आपल्या वरीत नाही आहेत. त्याच्यासाठी आम्हाला भा हे करायचं आहे. आपल्या इकडे जे प्लॉट आहेत मिलचे असतील, इथला आपला गिरणी कामगार होता त्यांनाही दहशतदडीला लावलेला आहे. उंचभ्रू असे टॉवर बांधून इथल्या लोकांना, गरीब लोकांना त्याचा मेंटेनन्स परवडणार नाही आहे याची जाणीव असताना पण लोकांना बेघर केलेलं आहे, शिफ्ट केलेलं आहे. तर माझं सांगणं असंच आहे की मला लोकांवर टीका नाही करायची आहे. मी मला जी संधी मिळालेली आहे, शिंदे साहेबांनी जे मला दिलेलं आहे ते माझ्या कार्यातनं मी सिद्ध करणार आहे की बाबा तुमचा कार्यकर्ता कसा होता. साहेब जे विजन घेऊन काम करतायत, पायाला भिंगरी लावून पुरा महाराष्ट्र पिंजून काढतायत, त्यांनी केलेली कामं, परत लो मोदी साहेबांनी जी केंद्रात कामं केलेली आहेत त्यांचं हे दाखवायचं आहे. आता केंद्रातलं बघा की आपलं राम मंदिराचं स्वप्न होतं, बाळासाहेबांचं स्वप्न होतं, सर्व शिवसैनिकांचं स्वप्न होतं की राम मंदिर व्हावं. परत आपला समान नागरिक आपला हे कायदा आहे तो पण साहेबांनी हे केला, तीनशे सत्तर कायदा आहे, त्याचं स्वप्न खूप शिवसैनिक बघत होते, ते मोदींमुळे मोदी साहेबांमुळे शक्य झालेलं आहे. त्याच्यामुळे माझी विनंती आहे की आपल्याला केंद्रात जर सरकार आणायचं असेल तर परत एकदा मोदींना निवडून द्यायचंच आहे, आपल्याला यामिनीताईंना निवडून द्यायचं आहे, कारण हा वरीचा विकास किंवा ह्या लोकसभेचा विकास ह्या यामिनीताईंच्या माध्यमातून करायचा आहे. आधीचे जे खासदार होते दहा वर्ष आपण त्यांना दोन टर्म निवडून दिलं, त्यावेळेला मीही त्या पक्षात होतो, त्यांचंही काम आम्ही बघितलं आहे. पण लोकांच्या ज्या अपेक्षा होत्या त्यांच्याकडनं काही प्रमाणात त्यांच्याकडनं त्या पुऱ्या झालेल्या नाही आहेत. त्याची खंत वाटते की बा त्या साहेबांना आपण तळागाळात जीवाचं म्हणजे बोलतात ना रक्ताचं पाणी करून आपण त्यांना निवडून दिलं, पण काही अंशी त्यांची कामं झालेली आहेत, काही अंशी झालेली नाही आहेत. लोकांना एखाद्या खासदाराकडनं ज्या अपेक्षा होत्या की हे खासदार आपल्याला पूर्ण करून देतील, ते कुठेतरी कमी पडत आहेत असं मला वाटतं पर्सनली तरी.
हाच प्रश्न आम्ही इथले विभाग प्रमुख ठाकरे गटाचे आशिष चेंबूरकर यांना विचारला होता की अरविंद सावंत दहा वर्ष दिसले नाहीत, विरोधक वारंवार अशी यावरती टीका करतात. त्यांचं असं म्हणणं होतं की खासदारांचं काम दिल्लीसाठी आहे आणि इथे ग्रासरूटला कामं सांभाळायला आम्ही आहोत. मग जर त्यांच्यावर टीका होती, उद्या सेम जर यामिनी जाधव यांनी तसं केलं तर त्याला तुमचा पक्ष कसा हँडल करणार? कारण की मग ते म्हणणार की खासदारांचं काम दिल्लीत आहे, इथे ग्रासरूटला आमचे इतर नगरसेवक आणि आमचे शाखा प्रमुख आणि आमची इतर टीम काम करणार आहे, मग खासदारांकडून मोठ्या अपेक्षा कशाला?
मी तुम्हाला पहिलंच सांगितलेलं बाईटच्या याला की मला कुणावर टिप वैयक्तिक टी टीका टिप्पणी करायची नाही आहे. कसं ह्या यामिनी जाधव आहे, त्यांचं भा आता भाईक्यातलं काम पाहता की त्यांनी जे विजन घेऊन ज्या भाईक्यात ज्या करतायत, क्वचित असे आमदार आहेत की त्यांनी जे केलेले आहे. आता आपल्याला बघा ना, वरी विधानसभेला तीन आमदार लाभलेले आहेत. आदित्य साहेबांनी ब्युटिफिकेशनशिवाय दुसरा कुठला विषय आहे की तो त्यांच्या लेवलला ते मंत्री होते, राज्यमंत्री होते, ते कॅबिनेट मंत्री होते, त्यांनी दाखवा ना की त्यांच्या लेवलचं की असं कोणतं काम आहे की उल्लेखनीय काम केलेलं आहे त्यांनी. आपल्याकडे माजी राज्यमंत्री सचिन अहिर आहेत, सुनील शिंदे आहेत, या विभागाला बाळासाहेबांच्या आशीर्वादाने दोन दोन महापौर मिळाल्या. एवढा आर्थिक फंड होता, खासदार आपले होते, आमदार आपले होते, मंत्री आपले होते, सरकारमध्ये आपण होतो, महापौर आपले होते, का नाही या वॉर्डचा विकास झाला? का नाही? आता व आपल्या लोअर परेल ब्रिजचंच काम बघा ना, किती दहा वर्ष झाले ते होतं. बीडीचायचा विषय बघा, बीडीचायचा विषयी लोकांना विश्वासात घेऊन रजिस्टर ॲग्रीमेंट न करताही काम प्रेशरमध्ये चालू आहे.
अच्छा शिंदे, विषय असा आहे की आम्ही ग्रासरूटला जनतेच्या प्रतिक्रिया घेतोय आणि ह्या प्युअर प्रतिक्रिया आहेत, म्हणजे ह्या काय मॅनेज झालेल्या प्रतिक्रिया नाही आहेत. आम्ही रस्त्यात जाता येता रँडमली लोकांना प्रश्न विचारतोय, तर या ठिकाणी अरविंद सावंत किंवा uddhav thackeray यांच्याकडे जनमताचा कौल दिसतोय. फार कमी लोक असं बोलताना दिसतात की आम्ही यामिनी जाधवांना किंवा एकनाथ शिंदेंच्या पार्टीला आम्ही मतदान करू किंवा भाजपला करू.
उद्धव ठाकरेंना कुठेतरी सहानुभूती मिळते, तुमचे मतदार कुठे लपलेत का? असं का होतंय?
बाळासाहेबांची किमया आहे ही. शिवसैनिक हा भावूक असतो, या भावनिकपणाचंच हे राजकारण करतायत आहेत. कुठेतरी भावनिक साथ घालायची. आता जनता सज्ञान झालेली आहे. हे काय मुलसी महानगरपालिकेचं इलेक्शन नाही आहे. केंद्रात जर आपला जर केंद्रात मोदीजींचं सरकार शंभर टक्के येणार, अबकी बार चारसो बार, तिथे जर आपले अरविंद सावंत निवडून गेले तर त्यांचं कुठलंही काम होणार नाही, कारण ते विरोधात बसणार आहेत. तिथे जर जायचं झालं तर आम्हाला यामिनीताईंनाच पाठवायचं आहे, कारण त्या सत्तेत बसणार. केंद्रातनं ज्या काही योजना आहेत, ज्या काही वरी विधानसभेला किंवा लोकसभेला ज्या काही हे आणायचं आहे त्या यामिनीताईच आणू शकतात. हा पण प्रश्न आहे ना. जर उद्या हे असे सगळे प्रश्न सोडवायचे झाले तर आमचा खासदार दिल्लीत जाणं गरजेचं आहे. आणि आम्ही शिवसैनिक रक्ताचं पाणी करणार आणि आमची ज्या उमेदवार आहेत सौभाग्यवती यामिनी यशवंत जाधव यांना जास्तीत जास्त मताने आम्ही केंद्रात पाठवणार आहे.
उद्धव ठाकरेंना प्रचंड सहानुभूती आहे असं आम्हाला, आम्ही ग्रासरूटला जेव्हा लोकांच्या स्टेटमेंट गो घेतोय, लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय, त्यावेळेला म्हटलं जातं आहे की उद्धव ठाकरेंचा पक्ष चिन्ह सगळं चोरून नेलेलं आहे आणि त्यांच्यावरती एक अन्याय झालेला आहे आणि ह्याची सहानुभूती कुठेतरी अरविंद सावंत यांना मिळणार आणि लोक त्यांच्या दिशेने त्यांचा कौल आहे. काय वाटतं तुम्हाला, त्याच्यावरती काय उत्तर द्याल तुम्ही?
साहेब, माझं स्पष्ट मत आहे की सहानुभूती आहे ना, बाळासाहेबांबद्दल खूप सहानुभूती आहे, पण ह्यांनी ती राखली नाही आहे. हे बोलतात सहानुभूती आहे, सहानुभूती आहे. शिवसैनिक भावूकच आहे. शिवसैनिक कोणी अडचणीत असेल समोरचा तो बघत नाही की तो मराठी आहे, तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या पंथाचा आहे. तो शिवसैनिक आहे ना, तो नागरिक आहे ना या आपल्या विभागाचा, तो त्याच्यासाठी चोवीस तास त्याचा तो कुठे अडचणीत असेल, आपल्या ब पावसाळ्यात पाणी तुंबतं किंवा कुठली आप आपत्ती येते, काही अडचण येते, तर पहिला तिथे उभा राहतो शिवसैनिक. आज एक शिवसैनिक बघायला गेली सतरा वर्ष माजी शाखा प्रमुख आहेत राजेश कुसे साहेब. आजच त्यांनी सी एम साहेबांच्या नेतृत्वात आमच्या पक्षात प्रवेश केलेला आहे, म्हणजे खऱ्या शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. त्याचा हा फोटो आहे. हे एकशे नव्याण्णवचे माजी शाखा प्रमुख आहेत राजेश कुसे, माजी बी एस टी सदस्य आहेत. यांनी आता यांच्या पाठी कुठली ईडी लागलेली सांगा. स्वच्छ नेतृ स्वच्छ त्यांचं हे चरित्र आहे, ग्रासरूटला काम करणारा कार्यकर्ता आहे. आज त्यांनी प्रवेश केला. आता तुम्ही लोक बोलतील याच्या पाठी पण ईडी लागली का? अहो, सच्चा कार्यकर्ता आहे, त्याच्यावरही कुठे अन्याय झाला आहे, कुठेही त्याला दाबतायत, कुठे घेत नाहीत संघटनेत, कुठे कार्यरत नाही आहे बिचारा, त्याच्यामुळे त्यांनी आज साहेबांकडे भेट घेतली आणि प्रवेश घेतलेला आहे. त्यालाही कुठेतरी कुठेतरी असेल ना काय प्रॉब्लेम, का लोक बोलणार ह्याच्या पण पाठी ईडी लागलेली आहे. तर सांगण्याचं तात्पर्य आहे की सहानुभूती आहे, सहानुभूती आहे, ठीक आहे, एक सर्टन लिमिट असेल. आता कसं आहे, जनता सज्ञान आहे, युथ ग्रुप सगळं आमच्याकडे आहे, त्यांना माहिती आहे की बाबा विजन मोदी साहेब जे विजन घेऊन चाललेले आहे, सी एम साहेब मोदी घेऊन चाललेले विजन आहे. अठरा अठरा तास तो माणूस काम करतो, साहेब आमचे काम करतात, पायाला भिंगरी राहून आज इथे असतात तर उद्या त्या टोकाला असतात. लोक कामं बघतात. तो आता ते भावनिक राजकारण सोडा, आम्ही श्रद्धा आहे आमची बाळासाहेबांवर. बाळासाहेब होते तोपर्यंत ठीक आहे, त्यांच्यासाठी केलं, पण आता जे हिंदुत्व आहे ना, हिंदुत्व फक्त शिंदे साहेबच घेऊन चाललेले आहेत आणि मोदी साहेब. त्याच्यामुळं माझी जनतेला प्रामाणिक विनंती आहे की जर आपल्या मुलांचं भवितव्य घडवायचं असेल, केंद्रात जर यामिनीताईंना पाठवायचं असेल तर धनुष्यबाण आणि कमळ या चिन्हालाच निवडून द्या, कारण उद्याचं भविष्य मोदी साहेबच ठरवू शकतात भारताचं. कारण हिंदू राष्ट्र जर आपल्याला घडवायचं असेल तर मोदींशिवाय पर्याय नाही आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे शाखा प्रमुख santosh shinde होते. आपल्या पक्षाची या प्रचाराची वर्णनात्मक भूमिका त्यांनी मांडलेली आहे, या ठिकाणी सांगितलेली आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.